जगात ना सोन्याचा आणि पैशांचा उगम कसा झाला याचे हे माध्यम दाखवलेत. अगदी आपण म्हणतो कवडी मोलाने जमीन विकली. कवडी हे सुद्धा एक काळामध्ये विनिमयाचं साधन होतं, पैसे म्हणून वापरलं जायचं. आणि <clears throat> कशा प्रकारे जगामध्ये या पैशांचा वापर सुरू झाला त्याचं हे म्युझियम आहे. इथे काही सोन्याची नाणी तुम्हाला सगळी दिसत आहेत. ऑल आर the gold. आणि बाजूला काय आहे ती तांब्याची आहे. वेगवेगळ्या फॉर्ममध्ये कशी <clears throat> जगामध्ये.
Oh my goodness, what is that starry? Oh, they made origami out of the money.
नंतर पॉलिटिकल मेसेज देण्यासाठी पैशांचा कसा उपयोग सुरू झाला, नॅशनल आयकॉन म्हणून पैशाचा उपयोग कसा करता आला, नंतर कल्चरल मेसेज देण्यासाठी कसा पैशाचा उपयोग करता आला. त्यात आपली भारतीय एक शंभर रुपयाची नोट दिसते. त्याच्यानंतर मेसेज ऑफ सर्कमस्टान्सेस, काही विशिष्ट परिस्थितीमध्ये काही नोटा काढल्या जातात.
See the little number three, that big one was number three.
त्याच्यानंतर आत्ता पेमेंटचे मोड कसे आलेले आहेत, डिजिटल कार्ड पेमेंट हे ते वगैरे असं सगळं आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नोटा, हे वेगवेगळ्या प्रकारचे <clears throat> जवळपास तेरा चौदा चौदा प्रकारचे करन्सीज वेगळे माध्यमं नोटांचे किंवा पैशांचे जगामध्ये होते ते इथे दिसत आहेत तुम्हाला. नंतर हे मोजण्याचे त्याचे पॅरामीटर्स मापकं दिसत आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला आणखी एक दाखवायचं आहे, जगाच्या इतिहा इतिहासामध्ये अमेरिकेमध्ये एक नोट छापली गेली, तिची किंमत तब्बल एका नोटेची किंमत ही एक लाख डॉलर्स होती. एक लाख रुपयाची नोट अमेरिकेच्या इतिहासात बनली.